नमस्कार. तर आज आहे आपल्या योग मालिकेचा दुसरा दिवस आणि जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. जर तुम्ही जमिनीवर बसू शकताय तर खाली बसायचंय, नाहीतर तुम्ही बेडवर बसून पण आजच्या प्रॅक्टिसेस करू शकता. पहिली प्रॅक्टिस आहे, यामध्ये तुम्हाला हात खांद्यांच्या लेवलला उचलायचे आणि हाताची मुठी बनवून सोडायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. अजून एकदा मुठ्ठी बनवा. आता आतून बाहेरच्या साईडला पहिले आपल्याला मुवमेंट करायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता बाहेरून आत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता बरेच जण मला विचारतात की सांधे खूप दुखतात, तर यासाठी काय करावं? त्यासाठी पण एक चांगली प्रॅक्टिस आहे जी तुम्ही आता करू शकता माझ्यासोबत. यामध्ये तुम्हाला बोटांच्या फक्त टिप्सला असं जोडायचंय, प्रेशर क्रिएट करायचंय बोटांमध्ये आणि सोडायचं. प्रेशर क्रिएट करून एक तीन ते चार सेकंद तिथे होल्ड करूया आणि सोडायचं. हे आपण अजून पाच ते सहा वेळा करणार आहोत प्रॅक्टिस. तीन, चार, आपण काही नाही करत आहोत, प्रेशर बनवतो आणि सोडतोय. पाच, सहा, सात आणि आठ. आता दोन्ही हातांना जोडा पूर्णपणे. यामध्ये पण तुम्हाला दोन्ही साईडने प्रेशर बनवायचंय आणि नंतर सोडायचंय. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता परत दोन्ही हात असे आणा, हाताचे तळवे वरच्या साईडला असतील. तुम्हाला फक्त ही मुवमेंट करायची आहे, कोपऱ्यातून बेंड करायचंय आणि सोडायचंय. तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर रिलीज करा दोन्ही हात गुडघ्यांवर. आता आपल्याला खांद्यांची मुवमेंट करायची आहे, पुढून मागे घेऊन जायचे खांदे, गोलाकार मुवमेंट होते असा विचार करा. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता मागून पुढे येत आहेत खांदे. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता मानेच्या काही मुवमेंट करूया. तर आता असा विचार करा की तुमच्या हनुवटीवर एखादी पेन किंवा पेन्सिल आहे आणि त्याच्याने तुम्ही गोलाकार बनवताय. तर फक्त अशी मुवमेंट आपल्याला करायची, जी आपण नेहमी करतो ही मुवमेंट नसून फक्त गोलाकार आपण ह्या पेनने बनवतोय असा विचार करा. एक, दोन, कंटिन्यू ठेवा प्रॅक्टिस. ही प्रॅक्टिस सगळे करू शकतात, ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास असेल ते पण ही प्रॅक्टिस करू शकतात, कारण यामध्ये आपण खाली वाकत नाही आहे. आता उलट्या दिशेने सेम, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. गुड. आता मणक्याच्या आपण काही प्रॅक्टिसेस करूया. मन-, मणक्याचे किती प्रॅक्टिसेस आहेत त्या म्हणजे एक आहे स्ट्रेचिंग, एक आहे पीळ देणे दोन्ही साईडला, दोन्ही साईडला बेंड करणे, पुढे वाकणे आणि मागे वाकणे. तर या सगळ्या प्रॅक्टिसेस आपण बसून करायचा प्रयत्न करूया. यामध्ये तुम्हाला हात साईडला ठेवायचे, आता वर घेऊन जायचे, यामुळे तुमच्या मणक्याला चांगला स्ट्रेच मिळतो. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता आपण काही पीळ देणाऱ्या प्रॅक्टिस करूया. त्यामध्ये तुम्हाला उजवा हात डावा डाव्या गुडघ्यावर ठेवायचा, डावा हात असा मागे राहील, तुमच्या मणक्याच्या लाईन मध्येच आहे. एक, एक, कंटिन्यू करा प्रॅक्टिस. दोन, दोन, तीन. यामध्ये मी बऱ्याचदा बघते की आपण काय करतो, फक्त हे करतो, फक्त खांद्यांची मुवमेंट होते, तर नाही, कमरेपासून पूर्णपणे पीळ द्यायचं. पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा आणि दहा. तर कोणत्या दोन मुवमेंट झाल्या आपल्या? एक म्हणजे स्ट्रेच करणं आणि एक म्हणजे ट्विस्ट, पीळ देणं. आता दुसरी मुवमेंट असणार आहे, त्यामध्ये आपण साईड बेंड करतोय. हं? एक, एक. यामध्ये एक लक्षात ठेवायचंय की आपल्याला हिप्सला वर असं नाही उचलायचंय, कमरेतूनच फक्त वाकायचं. तीन, तीन, चार, चार, व्हेरी गुड. पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा आणि दहा. खूप छान. आता न- पुढची मुवमेंट जी आहे, जर तुम्हाला स्पॉन्डिलायटिस असेल मणक्याचा तर टाळायचंय. तुम्ही बसून राहू शकता, ज्या आपण प्रॅक्टिसेस केल्या त्या रिपीट करू शकता या टाइम मध्ये, ठीक आहे. तर ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास नाहीये तर तुम्ही माझ्यासोबत ही प्रॅक्टिस करा. यामध्ये तुम्हाला हात समोर ठेवायचे आणि आता बोटांनी चालत पुढे जायचंय, कमरेतून वाकत.
पाठीतून असं नाही वाकायचं आपल्याला, हे नाही करायचंय, पण कमरेतून वाकायचंय पुढे जेवढं होऊ शकेल. थोडा वेळ इथे होल्ड करूया. यामध्ये पण हिप्सला वर नाही उचलायचं. पाठीवर येणाऱ्या स्ट्रेचवर ध्यान द्या. हळूच परत यायचं. आता बॅक बेंडिंग साठी आपल्याला दोन्ही पाय समोर स्ट्रेच करायचे, गुडघ्यातून बेंड करायचे, पायांमध्ये अंतर राहील खांद्यान एवढं. हात तुमचे हिप्सच्या मागे आहेत. आता हळूच तुम्हाला हिप्सला, कमरेला वर उचलायचे जेवढं होऊ शकेल आणि इथे होल्ड करायचे, डोकं मागे. हळूच परत या. खूप छान. आता आपण पोटाची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी काही प्रॅक्टिस करूया. कोर मसल्स आपले वीक असले की खूप प्रॉब्लेम्स होतात, त्यासाठी पोटाची आपण स्ट्रेंथ वाढवण्यासाठी हात ही नेक्स्ट प्रॅक्टिस करणार आहोत. यामध्ये तुम्हाला पायांना जेवढं होऊ शकेल तेवढं दूर घेऊन जायचंय. असे लॉक करायचे बोट. आता आपण चक्की चालन आसन करणार आहोत. आधीच्या काळात कसं आपण चक्की चालवायच्या बायका, त्यांना काही प्रॉब्लेम्स नसायचे, जे पण आजकाल होत आहेत मुलींमध्ये, पीसीओएस झालं, असे प्रॉब्लेम्स होतात. सो ह्या प्रॅक्टिसने तुमचे जे पण गायनेकोलॉजिकल इश्यूज असतात ते कमी होतात, कोर स्ट्रेंथ चांगली होते. तर तुम्हाला असे लॉक करायचे बोट. आता डाव्या हाताकडून डाव्या पायाकडून उजव्या पायाकडे तुम्हाला जायचंय आणि मागे जायचंय, म्हणजे असं गोलाकार तुम्ही बनवताय असा विचार करा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता सेम विपरीत दिशेमध्येच, म्हणजे उजव्या पायाकडून डाव्या पायाकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलीज. आता दोन्ही पायांना परत अजून एकदा बेंड करा. पायांमध्ये अंतर राहील, फक्त गुडघ्यांची मुवमेंट करायची आहे अशा प्रकारे. यामुळे तुमचे कमरेचे जे पण स्नायू आहेत ते रिलॅक्स होतात.
आता आपण मार्जरी आसन मध्ये काही प्रॅक्टिसेस करूया. तर तुम्हाला हातांवर आणि गुडघ्यांवर उभा राहायचंय. पायाचे बोट पॉइंटेड असतील. आता श्वास घेत वर हनुवटी, कंबर खाली, श्वास सोडत हनुवटी खाली, पाठ वर. कंटिन्यू श्वास घेत हनुवटी वर, कंबर खाली, श्वास सोडत हनुवटी खाली, पाठ वर. यामध्ये आपण आता एक व्हेरिएशन करणार आहोत. ज्यांना ही प्रॅक्टिस सोपी वाटते त्यांनी नेक्स्ट व्हेरिएशन माझ्यासोबत करा. यामध्ये तुमची हनुवटी वर जाते, सेम टाइम तुमचा उजवा पाय पण वर जातो, स्ट्रेट उचलायचं. आता हनुवटी खाली येते तेव्हा तुमचा उजवा गुडघा जो आहे हनुवटी जवळ येतोय. आता हनुवटी वर जाते तेव्हा परत उजवा पाय मागे, हनुवटी खाली येते तेव्हा उजवा पाय खाली. आता परत अजून एक राऊंड, हनुवटी वर, डावा पाय मागे, हनुवटी खाली, डावा गुडघा हनुवटी जवळ, हनुवटी वर, पाय मागे, हनुवटी खाली आणि डावा पाय खाली. कंटिन्यू करा प्रॅक्टिस. हनुवटी वर, उजवा पाय मागे, हनुवटी खाली, गुडघा हनुवटी जवळ, हनुवटी वर, उजवा पाय मागे, हनुवटी खाली, उजवा पाय खाली. एक शेवटचा राऊंड. हनुवटी वर, डावा पाय मागे, हनुवटी खाली, डावा गुडघा हनुवटी जवळ, हनुवटी वर, पाय मागे, हनुवटी खाली, डावा पाय खाली. आता हळूच न्यूट्रल पोझिशन मध्ये स्पाइन तुमचं मणका जे आहे स्ट्रेट राहील. आता आता दोन्ही हात सेंटरला आणा, डावा हात वर घेऊन जा, डाव्या हाताकडे बघण्याचा प्रयत्न करा. तर हळूच खाली आणा, उजवा हात वर, हळूच खाली. आता तुम्हाला पाठीवर पडायचंय शवासन मध्ये. शवासन मध्ये आपण काही आसन करूया. पहिले थोडा वेळ रिलॅक्स करायचंय. पायांमध्ये अंतर राहील, खांदे रिलॅक्स, हात शरीरापासून थोडे दूर आहेत.
आता दोन्ही पाय एकत्र आणा. हात खांद्यांच्या लाईनला, दोन्ही पायांना फोल्ड करा गुडघ्यातून. आता हळूच तुम्हाला दोन्ही गुडघे डावीकडे आणि चेहरा उजवीकडे घेऊन जायचं. इथे थोड्या वेळ धरून ठेवायचं आहे आसन. हळूच परत या. आता दोन्ही गुडघे उजवीकडे, चेहरा डावीकडे. Slowly come back. तर दोन्ही पाय रिलीज करा. अजून एकदा शवासन मध्ये रिलॅक्स व्हा. पुन्हा दोन्ही पाय एकत्र आणा. आता उजव्या गुडघ्याला जेवढं होऊ शकेल छातीजवळ आणायचा प्रयत्न करायचा. बोटांचा लॉक करून त्या पायाला प्रेस करायचा. यामध्ये लक्षात ठेवा की पाय बऱ्याचदा असं साईडला जातो, हे न करता तुम्हाला पोटावर त्याला प्रेस ठेवायचा. तर हळूच रिलीज करा उजवा पाय. तर डावा गुडघा पोटावर दाबून ठेवा. हळूच रिलीज करायचं. आता दोन्ही पाय फोल्ड करा गुडघ्यातून. आपण सेतू बंधासन ब्रिज पोज करूया. पायांमध्ये अंतर राहील. हळूहळू कमरेला, पाठीला वर उचला. ते थोडा वेळ होल्ड करायचंय. या आसनाने आपले पाठीचे स्नायू मजबूत होतात, पोटाची चरबी कमी होते. हळूच परत या. तर दोन्ही पाय एकत्र आणा आणि दोन्ही थाईसला पोटावर आपल्याला दाबून ठेवायचं. हळूच रिलीज करूया आसन. दोन्ही हात शरीराच्या बाजूला, दोन्ही पाय रिलीज करा. थोडा वेळ रिलॅक्स करा शवासन मध्ये. त्यानंतर आपण काही ब्रीदिंग प्रॅक्टिसेस पाहूया.
तर दोन्ही पाय एकत्र आणा, गुडघ्यातून फोल्ड करा आणि उजव्या कुशीवर या. आता हाताचा सपोर्ट घेऊन हळूच उठून बसा. तर आता आपण काही ब्रीदिंग प्रॅक्टिसेस, श्वसन प्रक्रिया बघूया. त्याआधी आपण त्याची एक प्रिपेरेटरी प्रॅक्टिस बघायची आहे. म्हणजेच श्वसन प्रक्रियेच्या आधी काय प्रॅक्टिसेस करून ते जास्त उप-, उपयुक्त ठरतील ते आपण करूया. पहिला आसन आहे सिंहासन. यासाठी तुम्हाला दोन्ही हातांना गुडघ्यांवर अशा प्रकारे प्रेस करून ठेवायचं. श्वास घ्यायचा नाकातून, सोडायचा तोंडातून, जीभ बाहेर काढून अशा प्रकारे. हं? जीभ लगेच आत नाही घ्यायची, तिथे एक ते दोन श्वास घ्या आणि नंतर जीभ आत घ्यायची. माझे इन्स्ट्रक्शन फॉलो करून तुम्ही ही प्रॅक्टिस करा. श्वास आत नाकाने, बाहेर तोंडातून. दुसरा राऊंड, श्वास आत, जीभ आत, श्वास आत, जीभ आत. चौथा राऊंड, जीभ आत. एक शेवटचा राऊंड करूया. आणि जीभ आत. थोड्या वेळ डोळे बंद ठेवा. या आसनाचा तुमच्या चेहऱ्यावर, गळ्यावर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. आता दोन्ही हात पोटावर. आपण काही राऊंड्स करूया ॲबडॉमिनल ब्रीदिंग. म्हणजेच यामध्ये जेव्हा आपण श्वास आत घेऊ तेव्हा आपलं पोट बाहेर येईल आणि श्वास सोडल्यावर पोट आत जाईल. जेवढं होऊ शकेल जास्तीत जास्त हवा आत भरण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जास्तीत जास्त बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण यामध्ये लक्षात ठेवायचं की तुम्हाला, अ, दम नाही लागला पाहिजे, अ, काही राऊंड्स नंतर, याचं पण, अ, लक्ष ठेवा. तर दोन्ही हात पोटावर, श्वास आत, श्वास बाहेर, पोट आत. श्वास आत, पोट बाहेर. श्वास बाहेर, पोट आत. कंटिन्यू ठेवा ही प्रॅक्टिस. श्वास आत, पोट बाहेर. श्वास बाहेर, पोट आत. शेवटचा राऊंड. श्वास आत, पोट बाहेर. श्वास बाहेर, पोट आत. दोन्ही हात गुडघ्यावर. थोडा वेळ डोळे बंद राहू द्या. हळूच डोळे उघडायचे. ओके. तर ज्यांना अनुलोम विलोम हा अभ्यास माहित नसेल त्यांनी हा व्हिडिओ त्यांनी माझ्यासोबत करा प्रॅक्टिस. ज्यांना माहित असेल ऑलरेडी ते, ते प्रॅक्टिस सुरुवात करू शकतात. तर यामध्ये आपल्याला अशी मुद्रा बनवायची उजव्या हाताने, याला प्रणव मुद्रा असं बोलतात. यात तुमचं पहिलं आणि दुसरं बोट जे आहे ते अंगठ्याजवळ आहे. पहिले तुम्हाला उजवी नाकपुडी बंद करायची आहे, डाव्यातून श्वास आत घ्यायचा. तर डावी नाकपुडी बंद करून उजवी मधून सोडायचंय. नंतर उजव्यातून श्वास घ्यायचं, डाव्यातून सोडायचं. दुसरा राऊंड जेव्हा करणार आपण, डावीतूनच श्वास परत आत घ्यायचं, उजवीतून सोडायचं. तर उजवीतून आत, डावीतून बाहेर. कंटिन्यू करा ही प्रॅक्टिस. डोळे बंद राहतील. डाव्यातून आत, उजव्यातून बाहेर, उजव्यातून आत, डाव्यातून बाहेर. काही राऊंड्स करा. कंटिन्यू ठेवा प्रॅक्टिस काही राऊंड्स. यामध्ये खूप फास्ट करण्याचा प्रयत्न नाही करायचा. हे हे न करता जेवढं तुम्ही शांतपणे जास्त वेळ लावून ही प्रॅक्टिस कराल तेवढं जास्त उपयुक्त ठरेल. नेक्स्ट राऊंड झाल्यावर प्रॅक्टिस थांबवा, पण डोळे बंदच राहू द्या.
हळूच डोळे उघडायचे. पुढच्या प्रॅक्टिसचं नाव आहे भ्रामरी प्राणायाम. ह्या प्राणायामामध्ये आपल्याला श्वास आत घ्यायचा आहे नाकातून, सोडायचा आहे पण नाकातूनच, पण सोडताना आपल्याला एखाद्या भुंग्यासारखा आवाज काढायचा आहे. बऱ्याचदा तुम्ही ही प्रॅक्टिस बघितली असेल ज्यामध्ये आपण कान बंद करून अशा प्रकारे ही प्रॅक्टिस करतो, पण बराच वेळ असे हात ठेवून आपले हात दुखायला लागतात, तर तुम्ही हात नॉर्मल असे गुडघ्यावर ठेवून पण करू शकता. फक्त जो तुम्ही आवाज काढताय तो जेवढा तुम्ही चांगल्या प्रकारे काढाल तेवढे चांगले तुम्हाला व्हायब्रेशन्स फील होतील आणि तेवढंच जास्त त्याचे फायदे पण होतील तुम्हाला या प्राणायामाचे. तर बरोबर वे काय आहे करण्याचा, तर श्वास घेतोय, सोडताना तो जो भुंग्यासारखा आवाज आहे, जो असा विचार करा तुम्ही, बाणातला न जो आहे तो बोलताना कशी आपली जीभ वर लागते, तशाच प्रकारे तुमची जीभ वर लागलेली असेल हा आवाज काढताना. मी एकदा करून दाखवते. श्वास आत घ्या. असा आवाज राहील आणि तुम्हाला याचे व्हायब्रेशन्स तुमच्या चेहऱ्यावर, तोंडाच्या आत पण फील होतील. तर काही राऊंड भ्रामरीचे करूया. श्वास आत. एक शेवटचा राऊंड. थोडा वेळ डोळे मिटलेले राहू द्या. भ्रामरी नंतर थोड्या वेळ शांततेचा अनुभव करा. दोन्ही हात नमस्कार मुद्रेमध्ये आपण एंड करूया. एक ओम आणि तीन शांतीने. श्वास आत. ओम शांती शांती शांती.
दोन्ही हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडायचे, हात खाली. धन्यवाद. तुम्हाला आजची प्रॅक्टिस कशी वाटली हे मला नक्की कळवा कमेंट सेक्शन मध्ये. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.